नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. दिवसाची सुरुवात केली भिजवलेले बदाम आणि मनुके खाऊन. आज मी गरम पाणी प्यायचा कंटाळा केला आणि वजन जेव्हा केलं तेव्हा वजन आलं कालच्या इतकंच आणि माझा मूड ऑफ झाला. आणि असं पडलेलं तोंड घेऊन मी दिवसभर फिरत होते आणि घरी येऊन केला फराळ. पण नंतर माझ्या लक्षात आलं की लगेच लगेच कसं वजन कमी होईल, हळूहळूच होईल, अजून तर एक्सरसाइजलाही सुरुवात केलेली नाही. त्यानंतर दुपारी घेतलं मी एक ग्लास ताक. मला पहिले आणि आता उद्यापासून मी थोडीशी एक्सरसाइजही सुरू करणार आहे. आणि त्यानंतर माझं एक पार्सल आलं होतं, त्याच्या ओपनिंगचा व्हिडिओ काही मला इतका जमलेला नाही आहे, जसा जमतोय तसा केला आहे. अजून कशात काही नाही, व्हिडिओजचं काही नाही, लाईक्स व्ह्यूजचं काही नाही, पण मिस्टरांना मात्र खूप हौस, म्हणून मला हा वायरलेस माईक त्यांनी गिफ्ट केला. आणि आत्ता जो काही मी व्हॉइस रेकॉर्ड करत आहे तो याच माईकने केला आहे. मग संध्याकाळी उपवास सोडायला मी घेतला होता वरण भात, थोडंसं सॅलड आणि गवारीची भाजी. घरात मटण केलेलं असताना सुद्धा मी आज वरण भातावर माझा उपवास सोडलाय. थोडीशी अचीवमेंट तर मी केलेली आहे. सगळी कामं आवरून मी गेले झोपायला. भेटू पुढच्या व्हिडिओत. बाय.